नमो नमः. आज दिवाळी, तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या घरामध्ये आता पोहे करणं सुरू आहे. हे कसले का पोहे?
ताकात.
हे ताकातले पोहे, हे गुळाचे पोहे आणि इथे मला वाटतं दूध पोहे आहे ना, दुधा दूध पोह्यांसाठी इथे फोडणीचे पोहे.
गुळाच.
अशा पद्धतीनं आमच्याकडे पोहे जास्त प्रमाणात केले जातात फळाराला. आणि आज आता व्हिडिओ करण्यामागचं कारण एक तर तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि दुसरं कारण असं की बऱ्याच ठिकाणी मी ज्यावेळी स्वयंपाक करायला किंवा स्वयंपाकघरामध्ये जातो त्यावेळी अशा पद्धतीच्याकडे सिंक असतं आणि काही गोष्टी म्हणजे त्या सिंकामध्ये बऱ्याच बरेच बर बऱ्याचदा भांडी ठेवलेली असतात. एक एकदा कदाचित उष्ट्याची भांडी, चहाचे पेले किंवा कॉफीचे ग्लास, मग वगैरे किंवा जेवणाची ताटं वगैरे ठेवली जातात. आणि मग त्याच्याचवरती पोह्यांचं किंवा तांदळाचं किंवा आपल्याला जर पाणी समजा स्वयंपाकासाठी वापरायचं असेल तर ते त्याच सिंकमध्ये ठेवून पाणी भरून तेच आपण जेवणासाठी वापरतो, जे फार चुकीची गोष्ट आहे. कारण ते सिंकमध्ये सगळं उष्ट्याच्या गोष्टी ठेवल्या जातात, चहाच्या पेल्यापासून जेवलेल्या भांड्यांपर्यंत, आणि ते सिंक नंतर घासलं जात नाही. तुम्ही जरी वरवर पाण्यानं धुलं तरीसुद्धा ते साबणानं स्वच्छ राख घेऊन ते घासल्यानंतरच ते सिंक शुद्ध होतं. त्यामुळे याच्यापुढे तुम्ही समजा नैवेद्याला तुम्ही काही करत असाल किंवा घरामध्ये तुम्हाला जर सवळं ओळं पाळून तुम्हाला सगळं करायची जर इच्छा असते, अशा प्रसंगी ते ते जे भांडं धुवायचं आहे, पोहे म्हणा, तांदूळ म्हणा, डाळ म्हणा, जे काय किंवा स्वयंपाकासाठी जे पाणी वापरायचं आहे ते सिंकमध्ये भांडं ठेवून पाणी भरू नये किंवा सिंकमध्ये ठेवून जेवणाच्या वस्तू धुवू नये, कारण ते उष्ट्याच्या होतात. त्यामुळे आज दिवाळी आणि दिवाळी दिवशी तुम्ही पोहे करणार, पोह्यासाठी नैवेद्य दाखवणार, तर तुम्ही अशी जर चूक करत असाल तर ती शक्यतो टाळावी. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा म्हणतो आणि आजचं इथे थांबतो. धन्यवाद.